नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी. आता जाणून घेऊयात वीर धरणातून नीरा नदी पात्रात सोडण्यात येणाऱ्या पाण्याबद्दलची माहिती. वीर धरणातून काल रात्री साडेदहा वाजता पंचवीस हजार पाचशे पस्तीस क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जात होतं. मात्र आज सकाळी साडेसहा वाजल्याच्या दरम्यान यामध्ये मोठ्या प्रमाणात घट करून ते सोळा हजार दोनशे एकसष्ट क्युसेक्स वेगानं पाणी नीरा नदी पात्रात सोडलं जात आहे. त्यामुळे नीरा नदी पात्रात अजूनही पूरस्थिती आहे. त्यामुळे नीरा नदी पात्रात कोणीही जाऊ नये असा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आला आहे. तर नीरा नदीच्या खोऱ्यात असलेल्या भाटघर धरणामधून सध्या सात हजार दोनशे चौदा क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जात आहे. नीरा देवघर धरणामधून सातशे पन्नास क्युसेक्स तर गुंजवणी धरणामधून पंधराशे एकोणतीस क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जात आहे. या तीनही धरणात मिळून एकूण नऊ हजार चारशे त्र्याण्णव क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. हे पाणी वीर धरणामध्ये येत असून वीर धरणामधून सध्या सोळा हजार दोनशे एकसष्ट क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधून येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात जर वाढ झाली तर वीर धरणामधून नीरा नदी पात्रात पाणी सोडण्याच्या प्रमाणात वाढ होऊ शकते. त्यामुळे नागरिकांनी नीरा नदी पात्रात जाऊ नये असा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आला आहे.